तेलंगणामध्ये सीएमच्या ड्रीम प्रोजेक्टसाठी झाडांवरती कुऱ्हाड चालवण्यात आली. दिवसा विरोध होईल यासाठी या झाडांवरती रात्री कुऱ्हाड चालवण्यात आली आणि त्यानंतर एका घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला. म्हणजेच रात्रीच्या वेळी मोर एवढ्या आवाजाने, कर्कश आवाजाने ओरडत होते, त्या आवाजानं सर्व लोकांचं, भारतातील लोकांचं लक्ष या सर्व ड्रीम प्रोजेक्टकडे वळलं. तर नक्की घटना घडली कशी, नक्की काय हा ड्रीम प्रोजेक्ट आणि किती झाडांवरती कुऱ्हाड चालवण्यात आली, हे सर्व काही जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. घनदाट जंगलामध्ये आणि तलावांच्या आजूबाजूला बांधलेलं हे हैदराबाद केंद्रीय विद्यापीठात आरडाओरडा आणि बुलडोझरचा आवाज येत आहे. तेलंगणचे रेवंत रेड्डी सरकार IT पार्कसाठी विद्यापीठाच्या आजूबाजूला असणारे 400 एकर जमीन तिचा लिलाव करू इच्छित आहे. तर दरम्यान रेवंत रेड्डी यांचा असा दावा आहे की जर या ठिकाणी या जमिनीचा लिलाव झाला तर या लिलाव होणाऱ्या ठिकाणी जवळजवळ 50,000 कोटीची गुंतवणूक होईल असा त्यांचा अंदाज आहे. त्याचबरोबर 5 लाख रोजगारसुद्धा निर्माण होईल. दरम्यान या सर्व प्रकरणावरती विद्यार्थी आणि शिक्षक या आंदोलनात उतरले आहेत, या लिलावाविरुद्ध ते आक्रमक झालेत. विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा असा दावा आहे की या घनदाट जमिनीवरती जंगल आहे आणि ते नष्ट होण्याचा परिणाम फक्त पर्यावरणात होणार नाही तर त्या विद्यापीठावर आणि शहरांवर सुद्धा होईल. आणि या सर्व घटनेला विद्यार्थी आणि शिक्षक विरोध करतात. तर या झाडांना तोडण्यासाठी हे विद्यार्थी आणि शिक्षक विरोध करतात, यासाठी पोलीस तैनात करण्यात आले या विद्यापीठामध्ये. विद्यार्थी आणि पोलीस यांच्यामध्ये संघर्ष 30 मार्च रोजी घडला, जेव्हा 40हून अधिक बुलडोजर या कॅम्पसमध्ये घुसले होते. त्यावेळी त्यांनी ही झाडे तोडण्यास सुरुवात केली आणि विद्यार्थ्यांच्या आणि शिक्षकांच्या विरोधामुळे प्रशासनाने दिवसा झाडं तोडण्याचे जे बुलडोजर 40 आणले होते ते 40 बुलडोजर दिवसा थांबवले आणि मध्यरात्री अचानकपणे हे बुलडोजर घेऊन आले आणि पुन्हा झाडं तोडण्यास सुरुवात केली. हे सर्व करत असताना अचानकपणे जंगलामधून मोरांचा कर्कश आवाज येऊ लागला आणि या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरलसुद्धा झाला. ऐका नक्की मोरांचा कसा आवाज होता. काही प्रसार माध्यमांच्या माध्यमातून या ठिकाणी जाण्यास सक्त बंदी करण्यात आली आहे. त्या ठिकाणी पोलीस तैनात करण्यात आले, परंतु 50 ते 60 विद्यार्थी या ठिकाणी आंदोलन करताना पाहायला भेटले. तर या संपूर्ण घडामोडींवरती कुठेतरी रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी ही जंगलं वनं तोडली जात आहेत, हे कितपत बरोबर आहे हे येणाऱ्या काळात आपल्याला जेव्हा घटना घडते तेव्हा आपल्याला पाहायला भेटतं. पण हे कितपत योग्य आहे ते तुम्ही नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.